महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. गंगापूर धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यानं धरणाच्या पाण्याची पातळी वाढली आहे. त्यामुळे आज दुपारी एक वाजेपासून गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सद्यस्थितीला दुपारी तीन वाजेपासून नाशिकच्या गंगापूर धरणातून सहा हजार चाळीस क्युसेस वेगानं पाणी गोदावरी नदीमध्ये सोडले जात आहे. त्यामुळे गोदावरी नदीला एक महिन्यानंतर पुन्हा पूर आला आहे. या पाण्यामुळे रामकुंड परिसरातील लहान मोठी मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. तसेच दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आले आहे. प्रशासनाच्या वतीने रामकुंड परिसरात भरणारा भाजी बाजार आज बंद ठेवण्यात आला आहे. तसेच गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.